5 कमेंट्स, सेकंड पार्ट पाहिजे, सेकंड पार्ट पाहिजे. तसं आपल्या चॅनलवर एक सबस्क्रायबरचं महत्त्वसुद्धा खूप जास्त आहे. एकाने जरी कमेंट केली असती तरीसुद्धा पार्ट दुसरा आणलाच असता. तसंही दुसऱ्या पार्टशिवाय आपल्याकडे विलाजच नाही आहे. <laughs> ठीक आहे, चला ओके. पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं की ती मुलगी तिच्यासोबत जे काही घडलेलं आहे ते सगळं काही कार्तिक आणि अक्षयला सांगते. या दोघांना सांगितल्याच्या नंतर कार्तिकच्या थोडं थोडं लक्षात येतं की हा प्रकार काय आहे. कार्तिक लगेच आपल्या रूममध्ये जातो आणि खूप मोठी मोठी पुस्तकं तो बाहेर काढायला लागतो. त्याच्यामध्ये पानं चाळायला लागतो. चाळता चाळता त्याच्या खिडकीवर काहीतरी वाजल्यासारखं होतं. तो खिडकीमध्ये बघतो तर खिडकीवर काही वणं उमटलेले असतात. तेव्हाच तो कार्तिक उठतो, आपल्या जवळचं पाणी एका तांब्यामध्ये घेतो, त्याच्यामध्ये कुठली तरी जडीबुटी म्हणजे असंच काहीतरी टाकतो, मंत्र फुकतो, पाणी ॲटोमॅटिकली उकळ्या मारायला लागतं. ते पाणी घेऊन छतावर जातो आणि घराच्या चारही बाजूंना तो शिपतो. शिपल्याच्या नंतर खाली येतो. खाली आल्याच्या नंतर पुन्हा तो तोच काम करतो जो काम करण्यासाठी कार्तिक आपल्या रूममध्ये गेलेला असतो, म्हणजे पुस्तकांचा अभ्यास करण्यासाठी. अभ्यास करता करता त्या एका पानावर थांबतो आणि त्याचा पूर्ण अभ्यास करतो. कार्तिक बाहेर येतो. बाहेर आल्याच्या नंतर अक्षय आणि त्या श्वेताला म्हणतो की चला आपल्याला त्या जागेवर जायचं आहे ज्या जागेवर श्वेता तू हे असं प्रकरण पाहिलेलं आहे. श्वेता म्हणली आपण तिथं नाही जाऊ शकत, मी आताच तिथून जीव वाचवून आले आणि तुम्ही म्हणतायत की लगेच जायचं आहे. नाही नाही, असं नका करू, खूप भयंकर आहे तिथे, तिथं आपण नाही जाऊ शकत. तर कार्तिक म्हणला बघा कसं आहे, तुम्ही मला ओळखत नाहीत, मी एक असा माणूस आहे ज्या निगेटिव्ह गोष्टींना, निगेटिव्ह शक्तींना नष्ट करण्याचं काम करतो आणि ही शक्ती अशी आहे की हिला जर आपण आता नष्ट नाही केलं तर ही शक्ती कदाचित समोर चालून खूप मोठा खेळ करू शकते. कारण की 400 वर्षापासून ती आत्तापर्यंत जी करत आली आहे ती अजून पण समोर 400 वर्षापर्यंत करलच. तुम्ही माझी मदत करा, मी गॅरंटी देतो की तुम्हाला काहीही होणार नाही. एवढं बोलताच श्वेताला आता थोडासा धीर वाटल्यासारखा वाटला. श्वेता, कार्तिक आणि अक्षय हे तिघंजणं बसून आपल्या गाडीमध्ये त्या ठिकाणावर जातात. ठिकाणावर गेल्याच्या नंतर तिथं फक्त एक पडका ढाचा दिसतो. आता तो ढाचा दिसल्याच्या नंतर कार्तिक विचार करतो की ते घर कुठं आहे जे तुला ते घर दिसलं होतं. ती श्वेता म्हणते की घर एक्झॅक्ट याच जागेवर होतं, पण आता काय माहीत ते घर गेलं कुठं, काय कळतच नाही.
मी खरं बोलते, घर इथंच आहे, मी कोणती कहाणी करत नाही आहे किंवा कोणती गोष्ट मनगडत करत नाही आहे. माझे दोन्ही मित्र ह्याच जागेवर मेलेले आहेत, पण हे नाही, ते घर थोडं वेगळं आहे. तर मग अक्षय म्हणतो ठीक आहे, हे घर वेगळं आहे ना, तर आम्हाला फक्त एक गोष्ट सांग, त्या घराच्या आसपासला असे कोणते झाडं झुडपं एखादी ओळखण तर असेल ना तुला? श्वेता आजूबाजूला बघते आणि म्हणते की परिसर तर हाच आहे, पण हे घर नाही आहे, या जागेवर दुसरं घर होतं. एक विशाल काही असा वाडा दिसत होता, जणू की तो खूप दणकट आहे, खूप बळकट आहे बांधलेला. त्याचा एकही असं म्हणजे वीट पडलेली आपलं गोटा पडलेला नव्हता किंवा एकही भिंत पडलेली नव्हती, एकदम चकाचक दिसू लागलं. फक्त दिसण्यावरून ते जुनं दिसू लागलं आणि आता बघते ते सगळं पडकं धडकं पूर्ण आहे, तर हे नसू शकणार, हे नाही आहे तिथं. कार्तिक म्हणतो की असं कसं होऊ शकतं? बरं ठीक आहे, तुला त्या वाड्यामध्ये घुसताना काय ओळखणी वगैरे आठवतात का, म्हणजे अशी होतं वाड्याचं ओळखण किंवा एखादी खून? तर ती श्वेता म्हणते हो, एक गोष्ट मला आठवते, जेव्हा आम्ही तिघंजणं त्या दरवाजामधातून आत जाऊ लागलो त्यावेळेस तिसऱ्या पायरीवर एक खड्डा होता. असं बोलताच अक्षय त्या तिसऱ्या पायरीवर जातो त्या पडक्या जाग्याच्या आणि त्या बघतो त्या पायरीवर खड्डा वगैरे आहे का, तर तिथं खड्डा होता. खड्डा असल्याच्या नंतर अक्षय म्हणतो की हो, इथं तर खड्डा आहे. मग कार्तिकला पुन्हा तिथलं थोडंसं कळतं. कार्तिक तिथं मांडी घालून बसतो, काही मंत्र वाचतो. मंत्र वाचल्याच्या नंतर डोळे बंद करतो आणि एक पिशाच वेद म्हणून पुस्तक आहे, त्याच्यामधले ते मंत्र वाचून पाठ करून आला होता. त्याला माहीत होतं की या वेदाच्या मदतीने आपण भूतकाळ बघू शकतो आणि आपण जिथं जाणार आहे तिथला भूतकाळ बघणं गरजेचं आहे. मांडी घालून बसतो तिथे आणि भूतकाळ बघण्याचा त्या जागेचा प्रयत्न करतो, बट त्याला भूतकाळ दिसत नाही, त्याला अडचणी येतात, त्याला पूर्णपणे ब्लँक दिसतं आणि तो एकदम उठतो आणि यांना म्हणतो की चला आपण आपल्या घरी जाऊयात. अक्षय म्हणतो की का, काय झालं, तुम्ही जे करू लागले ते झालं नाही का? कार्तिक म्हणतो की नाही, आजपर्यंत अशी एकदाही गोष्ट झाली नाही की ज्या गोष्टीचा मी भूतकाळ बघावा आणि तो भूतकाळ मला दिसू नये, पण या जागेवर जेव्हा मी या जागेचा भूतकाळ बघत होतो त्यावेळेस मला भूतकाळ अजिबात दिसला नाही. तर काहीतरी गडबड आहे आणि आपल्या ताकदीपेक्षा कोणती तरी मोठी ताकद आहे. तर घरी चला, घरी गेल्याच्या नंतर मला उपाय शोधावा लागेल की अशी कोणती ताकद आहे जी मला रोखतीये. आता कार्तिक, श्वेता आणि अक्षय हे तिघंजणं त्यांच्या बंगल्यावर पोहोचतात. बंगल्यावर पोहोचतात तर त्यांच्या गेटवर अडकवलेले दोन सिंहांचे तोंड होते. ते सिंहांचे तोंड म्हणजे असे धातूचे बनवलेले होते. ते दोन्ही तोंड खाली पडलेले होते. कार्तिक आजूबाजूला बघू लागला पण त्याला कुणीही दिसलं नाही. ते तोंड उचलतो आणि मधात जातो. एक दुसरी मूर्ती असते त्याच्या गेटवर, ती मूर्ती अशी कंपन देत होती.
थरथर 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 कंपन देत होती. तर कार्तिकला समजलं की जी वाईट शक्ती तिथं आहे त्या शक्तीने काहीतरी आपल्या घराकडं पाठवलेलं आहे. बट मी बनवलेल्या कवचामुळे ती शक्ती घराच्या आत शिरू शकली नाही. तर कार्तिक पटकन दरवाजा उघडतो, आपल्या रूममध्ये जातो, ते पाणी घेतो, पुन्हा त्याच्यावर मंत्र टाकतो आणि पुन्हा छतावर जाऊन चारही बाजूनं घराच्या शिपतो. म्हणजे आता यावेळेसुद्धा कार्तिक एक कवच बनवून आपल्या घराभोवती ठेवतो. कार्तिक खाली येतो. खाली आल्याच्यानंतर श्वेताला म्हणतो, श्वेता तू आराम कर, आता तुझं काहीही काम नाही, इथून समोर मी एकला सांभाळतो, तुम्हाला ती जागा दाखवून दिली ना, आता मी काय करायचं ते बघतो. कार्तिक आपल्या रूममध्ये गेला. इतकं बोलून रूममध्ये जाऊन त्याने अभ्यास करायला सुरू केला. एक अभ्यास करता करता त्याला एक गोष्ट लक्षात येते की या शक्तीपेक्षा जास्त जी सिद्धी कार्तिकला आहे या सिद्धीपेक्षा जास्त ताकद नॉर्मली भूतापिशाच्यामध्ये नसते. ती कोण्यातरी एका देवाच्या किंवा अशा शक्तीच्या हातात असते जी देवासमान ताकदवर असते, असं कार्तिकला कळतं. आणि कार्तिक एक शंख आपल्यासोबत घेतो आणि कार्तिक एक अशा सिद्धीचा पाठ करतो ज्या सिद्धीच्या माध्यमातून छिन्न मस्तिका या देवीला बोलवता येईल. कारण की ही देवी नॉर्मली खूप ताकदवर असते, जी की 7व्या नंबरची योगिनी असते. आणि तो एक शंख तो ऑलरेडी सोबत घेतलेलाच असतो. त्याच्यामध्ये एक अशी यक्षिणी असते जी नॉर्मल ताकदींना कंट्रोल करू शकते. तर ह्या दोन गोष्टी घेऊन ते पाणी हातात घेऊन कार्तिक आपल्या रूमच्या बाहेर आला आणि अक्षयला म्हणला की अक्षय लवकर चाल. अक्षय आणि कार्तिक तिथे जातात. तिथे गेल्याच्या नंतर ते पाणी तंत्र मंत्र म्हणून त्या वाड्याचे ते जे पडकं होतं ना जागा, त्या पडक्या जागेवर टाकतो कार्तिक. टाकल्याच्या नंतर तिथं धाड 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 करत असं एक वाडा बनल्यासारखा तयार होतो. जसं की श्वेताने कार्तिकला सांगितलं होतं की इथे एक वाडा होता, त्या प्रकारचा वाडा तयार होतो. वाडा तयार झाल्याच्या नंतर कार्तिक आणि अक्षय त्या वाड्याच्या मधात जातात. मधात गेल्याच्या नंतर त्यांच्यावर एक हल्ला होतो. अशा प्रकारचा हल्ला की पूर्ण वाड्यामध्ये पूर्णपणे काळोख होता. काळोख झाल्याच्या नंतर त्यांना कोणीतरी मागून धक्के देत होतं, समोरून धक्के देत होतं, कोणीतरी वर उचलत होतं, असं फेकत होतं. मग त्या नादानादामध्ये अक्षय आणि कार्तिकला खूप जास्त मार लागतो. नाविलाजाने कार्तिक जोरात शंखनाद करतो. शंखनाद केल्याच्या नंतर त्या शंखामधून एक यक्षिणी बाहेर येते आणि ती जोरात खिंकाळते. तिथली जी पण वाईट शक्ती आहे ती शक्ती आपल्या सामावून घेते आणि सामावून घेतल्याच्या नंतर ती शंखनी पुन्हा आपल्या शंखामध्ये वापस जाते. वापस गेल्याच्या नंतर कार्तिकच्या आणि अक्षयच्या कानावर पुन्हा तसेच मंत्र पडायला लागतात जसे मंत्र श्वेताच्या कानावर पडले होते. आणि एका रूममधून उजेड त्यांना दिसू लागला.
अक्षय आणि कार्तिक हळूहळू त्या रूममध्ये जाऊ लागले. जे तुम्हाला सांगितलं होतं की श्वेता त्या रूममध्ये जाते आणि तिच्यासमोर ते दृश्य दिसते, तसंच सेम दृश्य यांना दिसलं. पण कार्तिकला समजलं ज्या मूर्तीपुढं ते मंत्र म्हणतायत त्या मूर्त्या काय साधारण नव्हत्या. युफोफिस या देवाची ती मूर्ती होती. हा देव मांजरीच्या किंवा त्या बोक्याच्या मूर्तीमध्ये प्रकट केला जातो आणि हा देव इजिप्तचा आहे. आणि यांनी जे तंत्रविद्या केली होती ती तंत्रविद्या यासाठी केली होती की आम्ही निरंतर काळ तारुण्यामध्ये राहायला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे, अमरत्व आम्हाला प्राप्त झालं पाहिजे. त्याची ती बाई आणि ते माणूस आहे ना, ते दोघंजण जे तंत्रविद्या करू लागले या दोघांची बळी देऊन, त्यांची बळी त्या प्रकारची होती आणि ते प्रत्येक वेळेस अशा टाईपच्या बल्या देऊन, बळी देऊन स्वतःला तरुण ठेवण्याचं आणि जिवंत ठेवण्याचं मार्ग शोधू लागले आणि ती विधी करू लागले. तो जो इजिप्तचा देव आहे त्याला फक्त बळी पाहिजे होती आणि ती पण बळी नर बळी पाहिजे होती. त्यामुळं या दोघांनी त्या श्वेताला काहीही केलं नव्हतं. श्वेताला जाऊ दिलं तर फक्त तिला परेशान केलं होतं आणि यांना तिला मारायचंच होतं, बट ती मारण्याच्या अगोदर ही थोडी वाचली. श्वेताला माहीत नव्हतं की जे मीठ तिनं त्या बाईच्या डोळ्यामध्ये फेकलं, मीठ जास्त करून नकारात्मक शक्तींना सहन होत नाही, हे श्वेताला माहीत नव्हतं. तिनं अंदाजे फेकलं आणि त्याच कारणामुळे श्वेता तिथून वाचून निघली होती. आता कार्तिकला सगळं कळालं होतं. आता कार्तिकने असा विचार केला की यांना थांबवायचं आहे कसं, आणि हे प्रकरण 400 वर्षापासून चालू होतं. हे दोघेही जण मधात गेले, त्यांची तपश्चर्या भंग केली, त्यांचं ते सगळं म्हणजे मोडतोड करून टाकलं या दोघांनी. आणि तेवढ्यात तो जो मुफोफिस जो देव आहे तो इजिप्तचा, त्याचं नाव चुकलं असेल तर सॉरी, तो देव तिथं असा प्रगट झाल्यासारखा झाला, त्याची ताकद प्रगट झाल्यासारखी झाली आणि कार्तिक आणि अक्षयला ते मारू लागले. म्हणजे या दोघांनासुद्धा ते परेशान करू लागले, त्यांना चालता येत नव्हतं, त्यांना मारू लागला, ते ती ताकद ती खूप जास्त त्यांना टॉर्चर करू लागली. टॉर्चर मी काय बोलतोय, टॉर्चर बिर्चर म्हणजे त्यांना ते त्याच्यावर ते हल्ला करू लागले. ताकद मोठी आहे, याच्या त्या शंख यक्षिणीनं सुद्धा काय करू शकलं नाही. मग नाविलाजाने कार्तिकने त्या परेशानीमध्ये असे मंत्र वाचले ज्या मंत्राने सातवी योगिनी, तिचे मस्तिक वगैरे नाव सांगितलं होतं ना, ते सुद्धा विसरलो मी आता, ती देवी प्रगट झाली आणि त्या देवीने याचे मुफोफिसच्या जी ताकद आहे या ताकदीला आपल्या स्वतःमध्ये सामावून घेतलं आणि तिने एका वाऱ्यामध्ये या दोघा जणांना, जी बाई आणि ती माणूस आहे जे तंत्रविद्या करू लागले तरुण राहण्यासाठी, यांना असं जोरात फेकलं. ते भीतीला जसे जाऊन आदळले तसे ते सांगळ्यात परिवर्तन झाले आणि तिथं पडले. आणि मग ही देवी ॲटोमॅटिकली अदृश्य झाली. तिथून ते दोघेही जण निरावास बाहेर निघले. बाहेर निघल्याच्या नंतर घरी आले. घरी आल्याच्या नंतर हा सगळा प्रकार श्वेताला सांगितला की श्वेता, तू ज्या जागेवर गेली होती त्या जागेवर ते जे जोडपं राहत होतं ते जोडपं आताच नाही आहे, ते जोडपं 400 वर्षापासूनचं आहे आणि 400 वर्षापासूनच ते जोडपं नरबली देतं आणि जेव्हा जेव्हा ते नरबली देतं तेव्हा तेव्हा त्यांचं जे वय आहे, ते तारुण्य आहे, ते त्याच जागेवर थांबतं.
आणि त्यांनी गावात हे कार्यक्रम चालू केला होता, पण गावामध्ये त्यांना राहणं काय शक्य झालं नाही, त्यामुळे ते जंगलामध्ये आले आणि त्यांच्याजवळ जी ताकद होती पिशाचांची, त्या ताकदीच्या मदतीने लोकांना भुलवून भुलवून ते आपल्या त्या वाड्यापाशी आणायचे आणि आल्याच्या नंतर ते त्यांचे बळी द्यायचे आणि त्याच कारणामुळं ते त्या जागेवर राहायचे आणि तेच 400 वर्षापासून कार्यक्रम चालू होता. आता तू तिथं गेल्यामुळं, तू मुलगी असल्यामुळं तुला त्यांनी काही केलं नाही, तुलाही मारणार होते, पण तुला परेशान करण्यात त्यांना मजा येऊ लागली, त्यांचं मनोरंजन होऊ लागलं, बट तू तिथून वाचून निघलीस. आणि जर तू आमच्यापाशी नसती आली तर अजून पण तिथं कित्येक जणाचे बळी त्यांनी घेतले असते. तर शुक्रिया शुक्रिया. त्या दोघांनी त्या श्वेताला धन्यवाद बोलला आणि तिला म्हणले की तुझ्यामुळं खूप जणांचे जीव वाचले. तर मित्रांनो, हा होता आपल्या स्टोरीचा दुसरा पार्ट, जो की म्हणतो आपण क्लायमॅक्स. स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमची जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल किंवा काही असेल तुमचा अनुभव वगैरे, तर डिस्क्रिप्शनमध्ये 3 ऑप्शन दिलेले आहेत, जीमेल ID, phone number आणि तिसरी गोष्ट म्हणजे इंस्टाग्राम ID. या तिन्हीवर सुद्धा ज्यावर तुम्हाला सोपं पडेल त्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. चला भेटूयात दुसऱ्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.